बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी पुण्यातून. पुणे मेट्रोच्या उद्घाटनाचा वाद आता पेटलेला आहे. पुण्यामध्ये राशप आंदोलन करताय, सरकार विरोधात घोषणाबाजी करताय. मेट्रो स्थानकाच्या आत जाण्याचा देखील आंदोलक प्रयत्न करतायत. पुणे मेट्रोचं लोकार्पण लांबल्यामुळे महाविकास आघाडी ही आक्रमक झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल पुण्यामध्ये या मेट्रोचं स्थानकाचं लोकार्पण होणार होतं, मात्र मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा रद्द झाला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काल खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो स्थानकाचं लोकार्पण होणार होतं, मात्र दौरा रद्द झाल्यामुळे ते रद्द झालं. मात्र त्यामुळे आता महाविकास आघाडी कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, आंदोलन करतायत. या संदर्भात अधिकची माहिती माहिती.
जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळपासून महाविकास आघाडीने हा सगळा आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. आक्रमक आंदोलन देखील महाविकास आघाडीने आत्ताच या शिवाजीनगरच्या सिव्हिल कोर्टच्या जे मेन जंक्शन आहे मेट्रोचं त्या ठिकाणी आंदोलन केले आणि लवकरात लवकर जे आहे ती ही संपूर्ण सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट जी भुयारी मेट्रो आहे ती सुरू करावी असं त्यांचं म्हणणं आहे. कारण का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे संपूर्ण उद्या होणार होतं, परंतु काल होणार होतं, परंतु हे झालं नाही आणि यामुळे हे सगळे आता आक्रमक पवित्रा घेत आंदोलन करतायत आणि आता शिवसेना उबाठा गट जो आहे तो आक्रमक होत या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आणि या सगळ्यांची मागणी हीच आहे की मेट्रो सुरू व्हावी. नेमकं काय म्हणणं आहे, एकोणतीस तारखेला करणार आहे तर सांगितलं ते जाणून बुजून तुम्ही राजकारण करताय असा आरोप आपल्यावरती होतोय.
ज्यावेळी काल पुण्याच्या हवामान खात्याच्या, देशाच्या, राज्याच्या हवामान खात्याच्या निर्देशाला घाबरून मोदींनी पुण्याचा दौरा कॅन्सल केला. पुण्याच्या पावसाला ते घाबरले, पुण्यात पडलेल्या खड्ड्याला घाबरले, पुण्यात होणाऱ्या वादळाला घाबरले. मग एवढी घाबरगुंडी तुमची उडाली होती तर जसं एकोणतीस तारखेला तुम्ही ऑनलाईन उद्घाटन करणार आहात, तर काल का नाही केलं? पुणेकरांना चार दिवस वेठीस का धरताय? ज्यावेळी आम्ही काल जाहीर केलं आम्ही उद्या उद्घाटन करणार, त्यावेळी त्यांनी लगेच स्टेटमेंट दिलं की आम्ही एकोणतीस तारखेला ऑनलाईन करू. मग आज का नाही? एवढी का तुम्हाला कामं पडली आहेत? जेवण एक वेळ करू नका, उपवास ठेवा. दुपारी उद्घाटन केलं तर आज मेट्रो सुरू झाली असती, कालही सुरू झाली असती. मग पुणेकर विचारतोय, तुम्ही स्वारगेट ते एसपी कॉलेज दरम्यान प्रवास करणार आहात गाडीनं, त्याच रस्त्यावरचे फक्त खड्डे का बुजले गेले? आम्ही टॅक्स भरतो कशासाठी? संपूर्ण पुण्यातले खड्डे बुजावेत म्हणून आम्ही टॅक्स भरतो. मग मोदींचा मणका तो मणका आणि पुणेकरांच्या मणक्याला किंमत नाही, आणि पुणेकरांचा मणका टिकला तर टॅक्स भरतील.
पण आरोप आरोप हा होतोय आता की चार पाच वर्ष मेट्रो खालून न्यायची की वरून न्यायची, हा वाद ज्यांनी केला त्यांना दोन दिवसांनी फरक काय पडतोय?
मुळामध्ये हा खालनं न्यायचा का वरून न्यायचा, त्या कालीन विरोधी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी होती, त्यांनी केलेले उद्योग आहेत सगळे आणि आता सगळे नावारूपाला आले म्हणून क्रेडिट घ्यायचं काम करतात ते. पहिले मुळामध्ये पुणे शहर एवढं पाण्याखाली चालले, त्यावेळेस शंभर अभियंते रस्त्यावरती उतरले नाही महानगरपालिकेचे, पण केवळ मोदीसाठी आज ग्राउंडवरती येऊन ते शिका काढत बसलेले. अशा पद्धतीने विकास होणार नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींसह यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच तर जान्हवी, हे सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सध्याच्या घडीला आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून आज सकाळपासून जे आहे ते अशा पद्धतीचं आंदोलन केलं जात आहे.
जी
काँग्रेस असेल, शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रपा असेल, या सगळ्यांकडून जो आहे तो आक्रमक पवित्रा घेत जाणून बुजून जे आहे ते पुणेकरांना वेठीस धरलं जात असल्याचं सांगितलं जात आहे.
जी जी मात्र रोहन, हे आंदोलन कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. एकत्र महाविकास आघाडीने आंदोलन केलं, थोड्या वेळानंतर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर हे सुद्धा त्यांच्या वैयक्तिक पातळीवरती या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन करणार आहेत. त्यामुळे या सगळ्याचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी.
जी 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 रोहन, या संदर्भातली माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.